तसंच आता जे भाऊंनी सांगितल्याप्रमाणे एक व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार करूया, ज्याच्यावरून आमचे सर्व अधिकारी असतील माझ्या सकट आणि आपले ज्या ज्यावेळी तक्रारी काय असतील त्या व्हॉट्सअप ग्रुपवर डेली येतील तशा आपण अटेंड करणार आहोत.
लेखी दिले आणि त्याप्रमाणे ती चौकशी होईल. त्यामुळे तो एक पार्ट आहे. दुसरा महत्वाचा पार्ट असा की इगल इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल अनेक लोकांच्या आपल्या वाडा तालुक्याच्या विशेष तक्रारी आहेत. इगल इन्फ्रास्ट्रक्चरला पंधरा तारखेला पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला वर्क ऑर्डर मिळाली आणि काम सुरू केलं फेब्रुवारीला. तर त्यांनी मुळात आठ चार महिने काम लेट सुरू केलंय. त्या रस्त्याचं काम दर्जेदार झालं पाहिजे आणि बारा पंधरा वर्ष तीस वीस वर्ष रस्ता टिकला पाहिजे असं सगळ्यांना आपल्याला वाटतं. पण पण त्याच्यावर ऑथॉरिटी इंजिनियर जे नेमायचे असतात, जी शासनाची प्रोव्हिजन ती या लोकांनी पीडब्ल्यूडी केलेली नाही, ते त्यांना आपल्याला दाखवून दिलं आज. येत्या आठ दिवसात त्या ऑथॉरिटी इंजिनियरची नियुक्ती करतील. म्हणजे प्रत्येक रस्त्यावर पंधरा वीस इंजिनियर नेमणूक करून त्या कॉन्क्रीटची, त्या कामाची तपासणी, पाहणी करतील. म्हणजे आपल्याला भविष्यात होणारा रस्ता हा दर्जेदार होईल आणि ऑथॉरिटी इंजिनियर तातडीने अपॉइंट करावे असं आपण त्यांना सांगितलं. त्यांनी कमिटमेंट केली आहे. येत्या आठ दिवसात ते टेंडर प्रोसेस पूर्ण करून ऑथॉरिटी इंजिनियर नेमतील. त्यामुळे येत्या काळामध्ये तोही रस्ता आपल्याला दर्जेदार मिळेल ही व्यवस्था आपण करू.